नमस्कार शेतकरी मित्र आज आपण अ, करमाळा तालुक्यातील वांगी नंबर एक येथे आपण केळीच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर हा जो केळीचा सदरील प्लॉट आहे हा पाच हजार अ, झाडांचा प्लॉट आहे. तर अ, या प्लॉटसाठी आपण अ, पाच एकरापैकी अ, दोन एकराला जर्मन टेक्नॉलॉजी आपण इथं वापरण्यास दिलेली होती. तर या टेक्नॉलॉजीचे मार्गदर्शन जे केलं ते आपले वैभव सुर्वे यांनी इथं मार्गदर्शन दिलं होतं. तर त्याचा या प्लॉटमध्ये काय बदल दिसून आलाय तर ते आज आपण शेतकरी दादांकडून जाणून घ्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
माझे नाव विजय पंडित पाटील राहणार वांगी नंबर एक तालुका करमाळा.
ओके. हा जो दादा तुमचा जो प्लॉट आहे हा किती आहे? झाडांचं किती संख्या आहे?
हा साडे अकराशे झाला.
हा एक प्लॉट आणि तो दुसरा आहे तो न वापरलेला म्हणजे साधारण सगळी संख्या किती आहे?
हा प्लॉट सगळे ते अठरा अठराशे. संख्या पाच हजार तीनशे.
पाच हजार तीनशेच्या घरात तुमची संख्या आहे.
तीनशे हां.
तर त्यापैकी तुम्ही एक अनुभव म्हणून ज्यावेळेस आमचे वैभव सर तुमच्याकडे आले तर एक अनुभव म्हणून तुम्ही या प्लॉटसाठी वापरलं होतं बरोबर?
हं. वापरलं हां नाही वापर
आणि एक बाकीच्या प्लॉटला वापरलं होतं. तर या वापरलेल्या प्लॉटमध्ये का वापरलं होतं तुम्ही? वाढ होत नव्हती म्हणून वापरलं होतं ना त्यावेळेस?
वाढ होत नव्हती आणि ह्या रानात जास्त तण आहे आणि लव्हाळ्याचं आहे.
हां.
त्यामुळे जेवढं आपण सोडतो ते जास्त गवत खाईल.
हां.
म्हणून ह्यासाठी म्हणलं नवीन काहीतरी टेक्नॉलॉजी वापर करावी.
प्रयोग वापर करावे.
म्हणून वापरलं.
म्हणून तुम्ही ही आपली जर्मन किपॉन आणि सॉइलमेट बरोबर?
जमत के Soil वापर हां.
तर यांनी किपॉन दोन लिटर आणि सॉइलमेट दोन लिटर आपण जमिनीमधून सॉइल अप्लिकेशनला दिलं होतं.
सॉईल दोन.
ते सोडल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवू लागले प्लॉटमध्ये?
बदल म्हणजे आज ह्या बारा दिवसात कमीत कमी दीड फुटा दीड फुटापेक्षा बी जास्तच आहे वाढ.
हां. म्हणजे साधारण की मला वाटतं अठ्ठावीस फेब्रुवारीला काहीतरी तुम्ही ॲप्लिकेशन दिलं होतं.
हां अठ्ठावीस फेब्रुवारी दिलं तर
दिलं होतं. अठ्ठावीस फेब्रुवारी दिलं.
हां.
ते आपलं हे किपॉन दिलं तर हां
त्या दिवशी संध्याकाळी हे किपॉन सोडलं होतं.
किपॉन सोडलं होतं.
किपॉन.
तर आज बारा मा बारा मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे साधारण बारा दिवस झाले.
एक बारा दिवस आहे.
तर बारा दिवसामध्ये तुम्हाला साधारण आपण जे फोटो बघितले तर इथपर्यंत त्यावेळेस वाढ होतो वाटतं.
हां खालचं.
नाही ना ते खालच्या.
खाली इथं.
हां.
ते दोन हां.
इथून म्हणजे इथपर्यंत वाढ झाली आपण पाहू शकतो.
एक दोन फूट कमीत कमी दोन फूट वाढ झाली चांगली.
दोन फूट तरी वाढ झाली.
दोन फूट हां.
आणि तुम्ही असं एक निरीक्षण मला बोलता सांगितलं की हे जे होते लहान आहे आपण इथं दाखवू शकतो कॅमेऱ्याच्या माध्यमातून.
हां.
तर हे नुकतंच पिल्लू उगवलं होतं असं तुमचं म्हणणं होतं.
नुकतंच उगवलं होतं हां.
तर ते सुद्धा आता जवळपास दीड पावणे दोन फुटाच्या वरती आलेलं आहे.
वाढतं
तर एकंदरीत आपले तुमचे आपले इथं आजूबाजूला आता सगळा सगळा तुमचा बेल्ट सगळा केळीचाच दिसतोय माझ्या पाहण्यानुसार.
केळीचं.
तर आता तुमचे दो दोस्त कंपनी ते तुम्ही बोलता बोलता म्हणजे ते सुद्धा बघून किंवा प्लॉटमध्ये बदल दिसतोय त्याने.
बघून बघत
तर त्याने काय म्हटले? मित्र काय म्हणले तुमचे?
म्हणजे मित्र काय म्हणले त्या प्लॉटमध्ये ह्या प्लॉटमध्ये कमीत कमी एक दीड दोन फुटाचा फरक आहे.
हां. म्हणजे
आणि प्लॉट काय एका दिवशी लावला नाही.
एका दिवशी लागण झाली नाही.
एकाच दिवशी सगळी लागण झालेली
ओके. म्हणजे एकंदरीत तुमचे मित्र सुद्धा समाधानी आहेत आणि तुम्ही सुद्धा ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहेत बरोबर?
सम सम समाधान समाधान बरं.
तर आपले इतर आपल्या ह्या भागामध्ये जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक तुमचा अनुभव म्हणा किंवा एक सल्ला म्हणा किंवा एक शेतकऱ्यांना मदत म्हणून एक सल्ला असं काय सांगू इच्छिता तुम्ही?
सल्ला म्हणजे काय आहे, प्रत्येक शेतकऱ्याने प्रत्येक शेतकऱ्याने ही किपॉन आणि सॉइलमेट आणि तुमचं कधी फंगीसाईड आहे का ते आवर्जून वापरावे.
हां. हां. म्हणजे शंभर टक्के शेतकऱ्यांना फायदा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट मिळतोय.
शंभर टक्के रिझल्ट शंभर टक्के रिझल्ट आहे.
तर आपण तिकडं पण पाहिलं जिथं न वापरला आणि हां हां.
नाही उघड दिसतंय तुम्हाला खाली प्लॉट आहे.
ओके हां.
ते आता तीन एकरात प्लॉट आहे त्यात आणि ह्यात आपल्यात फरकच आहे.
फरक दिसतोय. तर आपण याचे काही फोटो सुद्धा आपण आफ्टर बिफोरला बनवत. तर जो तुमचा अनुभव तुम्ही शेअर केला आपल्या शेतकऱ्यांना खूप फायद्याचा होणार आहे. कारण यावर्षी केळीची तुफान लागवड आहे आणि अडचणी पण तेवढ्याच आहेत शेतकऱ्यांना.
तेवढं.
तर त्यासाठी तुमचं एक आमच्यासाठी तुम्ही जर तुमची मुलाखत दिली तुमचा अनुभव शेअर केला त्याबद्दल आम्ही कंपनीच्या वतीने आणि आमच्या प्रतिनिधीच्या वतीने तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.